मावळ लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी अर्ज भरण्याच्या आजच्या शेवटच्या दिवशी दोन्ही उमेदवारांनी आपलं शक्ती प्रदर्शन करत उमेदवारी अर्ज दाखल केलेत. काँग्रेस राष्ट्रवादीच्या आघाडीकडून पार्थ पवार यांनी अर्ज दाखल केलाय, तर सेना भाजप युतीकडून श्रीरंग बारणे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केलाय. त्यामुळे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेल्या मावळ मतदारसंघामध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळणार आहे.
काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस आघाडीचे उमेदवार पार्थ पवार यांनी आज मोठं शक्ती प्रदर्शन करत आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. यावेळेस पार्थ पवार यांच्यासोबत अजित पवार आणि आघाडीचे असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळेस बोलताना पार्थ यांनी लोकांच्या भरोशावर निवडणूक लढवत असल्याचं सांगितलं.
आज मोठा उत्साह पाहायला मिळाला. अ, कशाच्या आधारावर तुम्हाला वाटतंय की तुमचा विजय अ, सोपा आहे?
लोकांच्या लोकांच्या ओके.
सेना भाजपचे युतीचे उमेदवार श्रीरंग बारणे यांनीही उमेदवारी अर्ज दाखल करताना भव्य रॅलीचं आयोजन केलं. यावेळेस माजी खासदार रामशेठ ठाकूर, प्रशांत ठाकूर, आमदार लक्ष्मण जगताप, आदित्य ठाकरे आदी नेतेही उपस्थित होते. त्यामुळे श्रीरंग बारणे यांची ताकद वाढल्याचं पाहायला मिळालं. यावेळेस मी ही निवडणूक सर्वसामान्यांसाठी लढवत आहे, त्यामुळे विजय हा माझाच होईल असा विश्वास श्रीरंग बारणे यांनी व्यक्त केला.
ही निवडणूक देशहिताच्या दृष्टिकोनातून देशाची निवडणूक आहे. एक जाणकार मतदार या संपूर्ण मतदारसंघ संघामध्ये आहेत आणि ते अचूक निर्णय घेतील. देश कुणाच्या हातामध्ये द्यायचा आहे त्यांनी निर्णय घेतलेला आहे. तुम्ही जर पाहिलं तर आजच्या फॉर्म भरण्यामध्ये या पिंपरी चिंचवड शहरातील आणि मावळ लोकसभा मतदारसंघातील असंख्य कार्यकर्ते लाखोच्या संख्येने रस्त्यावरती आलेले. याचाच अर्थ की हा विजय आमचा निश्चित आहे.
मावळ लोकसभा मतदारसंघाकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असताना श्रीरंग बारणे यांचा उमेदवारी अर्ज भरताना आदित्य ठाकरे उपस्थित राहिल्यानं त्यांनी बारणे यांची ताकद वाढवण्याचा प्रयत्न केला.
आणि आज माझ्या माझ्यासमोर तरी जे आमचे विरोधक आहेत ते कुठचाही पक्ष नाहीये, कुठचाही राजकीय पक्ष नसून जे विषय आम्ही हाती घेतलेत ह्याला सांभाळण्याची एक मोठं चॅलेंज आहे आणि ते आम्ही हाती घेतलेलं आहे.
साहेब, एकीकडे बारणे साहेब असे विविध मुद्दे केंद्र स्तरावर असतील, राज्य स्तरावर करतायत.
नक्कीच मला खात्री आहे की महाराष्ट्रात अठ्ठेचाळीसचे अठ्ठेचाळीस उमेदवार महायुतीचे हे जिंकून येतील.
उमेदवारी अर्ज दाखल करत असताना युती आणि आघाडीकडील समर्थकांनी मोठी गर्दी करत आपलं शक्ती प्रदर्शन केलं. आज उमेदवारी अर्ज दाखल केलाय तेव्हा आजपासून निवडणुकीच्या प्रचाराला गती येणार आहे. त्यामुळे मावळ या लोकसभा मतदारसंघात काटेकी टक्करच पाहायला मिळणार आहे. Sachin Chapalgaonkar, T V nine Marathi, Maval.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी टीव्ही नाईनचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा T V nine Marathi dot com.